आमदार आहे, पोस्टर बॉय नाही. आणि मला आणि आमदार साहेबांना कुठली ब्रीद वाक्य लावू नका, सूत्रसंचालन तू करतो, आम्हाला नाही सवय संघर्ष योद्धा पाणीदार असलं काय लावायची सवय नाही. आम्हाला आमचा शेतकरी आणि त्याचं शिवार पाणीदार झालं पाहिजे एवढंच कळतंय आम्हाला दोघांना. ते सगळ्यांचे आवडते चेअरमन आहेत आणि मी सगळ्यांचा आवडता बाई आहे. आम्हाला ह्याच्या पलीकडे कुठली पदवी नको, आमदार बी नको आणि खासदार बी नको, पाणीदार बी नको आणि संघर्ष योद्धा बी नको. आहे बरं आहे, आमचे पाय जमिनीवर आहेत तसेच राहू द्या, जमिनीवर माणसातच राहू द्या आम्हाला. ही ठरवतील आमचं काय करायचं, यांनी कोण ही ठरवायला आली आमचं काय करायचं. दाखवून देऊया त्या झेडपी आणि पंचायत समितीला आपण यांची जागा काय. जय हिंद, जय महाराष्ट्र.